एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा मित्रांनो सप्रेम नमस्कार एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे महिला व तिच्या साथीदारांकडून वाहतूक पोलिसात मारहाण पोलिसांत गुन्हा दाखल सविस्तर वृत्त असे नाशिक शहरात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह येणार असल्याने काल अतिरिक्त पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता मुंबई नाका इंदिरानगर बोगद्याखाली वाहतूक सुरळीत करत असताना एक महिलेसह तीन पुरुषांनी वाहतूक सुरळीत करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली या मारहाणीत पोलीस कर्मचारी नाजिम शेख हे जखमी झाले असून त्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे मुंबई नाका पोलिसांनी या प्रकरणी एका महिलेस ताब्यात घेतले आहे महिलेचे नाव ऐश्वर्या संजय पाटील वय वर्ष बत्तीस राहणार गंगापूर रोड असे असून तिच्यासोबत असणारे तीन आरोपी फरार झाले आहेत कर्तव्यावर असताना त्यांना मारहाण झाली असल्याने पोलीस दलात एकच खळबळ उडली आहे नाजिम शेख यांनी कोविड काळात अनेक गोरगरिबांना स्वखर्चातून ऑक्सिजन सिलेंडर दिले होते त्यामुळे अशा पोलीस कर्मचाऱ्यावरती हल्ल्या झाल्याने सामान्य नागरिकांमधून देखील संतापाची लाट उसळली आहे या महिलेसह या तीन आरोपींना कडक शासन करावे अशी मागणी सामान्य नागरिकांकडून होत आहे यावेळी बोलताना पोलीस कर्मचारी नाझीम शेख यांनी माहिती दिली आज केंद्रीय मंत्री गृहमंत्री आपल्या नाशिकमध्ये येणार होते त्यामुळे वरिष्ठांचे आदेश होते सकाळी ठिकाणी पोहोचायचे त्यामुळे मी करत होतो तिथे एक व्यक्ती माझ्याजवळ पळत आला म्हणजे मला तीन चार जण तू जण मा मारलं म्हणे तर ती गाडी तुमच्या समोरून आते तेवढी पकडा तर तवर ते निघून गेलेले होते पण त्या मुलाकडे त्या गाडीचा नंबर होता आणि त्यांनी बघितलं की तो मुलगा माझ्याशी संवाद करतो आहे थोड्या वेळानंतर त्या मुलाला मी सांगितलं का तू जा त्यांची तक्रार मुंबई नाका पोलीस स्टेशनला देऊन टाक तो गेला का नाही ते माहीत नाही पण दहा ते पंधरा मिनटानंतर ती त्या प्रोबिमधली ते तीन मुलं आणि एक मुलगी बोगद्यामध्ये मी ड्युटी करत असताना त्या ठिकाणी आले मला विचारलं तुमच्यासोबत समोर तो मुलगा आला होता तो कुठे मी सांगितलं त्याला मी पोलीस स्टेशनला पाठवलेलं आहे मी एवढं बोलताच एकाने मला पाठीमागून मारलं एकाने माझा गळा धरला गळा धावला आणि मला खाली पाडला तेवढ्यात मी त्या एकाला धरून होतो परंतु गर्दी ट्राफिक जाम असल्यामुळं मदत लवकर मला मिळू शकली नाही त्यानंतर वे थोड्या वेळानंतर आमचे कर्मचारी आले पण ती लेडीज जी होती त्यातली ती कंटिन्यू अंगावर येत होते त्यामुळे मला त्याला सोडावं लागला आणि तो पळून दिला अशा प्रकारे तिथल्या पब्लिकने त्या लेडीजला आणि ते त्यांची गाडी त्यांनी लांब लावलेली होती ती गाडी पण पब्लिकने धरून ठेवलेली होती कुठले नाशिकचे कुठले ते माहीत नाही नाशिकचेच आहे म्हणजे बोलण्याबरोबर वाटत परंतु ते नशा केलेली आहे सगळे दारून तुम्हाला कशाने मारलं त्यांनी त्यांनी मला लात बुक्याने मारला आणि त्याची हरकत काहीतरी लोखंडी देख वस्तू होते त्याच्या मला मागून एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्बिल सय्यद सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद